नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज वरून मापे कशी घ्यायची हे पाहणार आहे. तर त्यासाठी पहा, एका नोटबुकमध्ये ह्याप्रमाणे सर्व मापे आपल्याला कोणकोणती घ्यायची आहेत हे लिहून घ्यायचं आहे. तर पहा, या इथे सर्वात पहिल्यांदा उंची, छाती, कंबर, पुढचा गळा, मागचा गळा, कटोरी, क्रॉसपट्टी, मुंडा घेर, बाही आणि दंडघेर आणि ह्यामध्ये हुकपट्टीसुद्धा आपल्याला या इथे मोजायची आहे. तर या इथे मी माझी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला मापं घ्यायची असतात. तर ही या इथे मी नोटबुकमध्ये हे मी सर्व लिहून घेतलेलं आहे. याप्रमाणे आता आपल्याला मापे घ्यायचे आहेत. आधी सर्वांना सर्वात पहिल्यांदा हे जे आहे ते लिहून घ्यायचं, म्हणजे पटपट मापे घ्यायला आपल्याला सोपं जातं. तर उंची आहे सर्वात पहिल्यांदा लिहिलेलं, तर आपण उंची घेऊया. उंची आपल्याला पाठीमागल्या साईडून घ्यायचे आहे. तर या इथे पहा, ब्लाऊज असा व्यवस्थित करायचा. इथे शोल्डर पहा जॉईंट आहे, इथून ब्लाऊज व्यवस्थित करायचा आहे आणि पहा आपल्याला उंची मोजायची आहे. तर ब्लाऊजची उंची या इथे पहा साडे चौदा इंच बरोबर आहे. तर या इथे मी साडे चौदा लिहिणार आहे. उंची घेताना पहा ब्लाऊज थोडा खेचायचा, जास्त नाही. तर पहा बरोबर साडे चौदा आलेलं आहे. लगेचच आता हा पाठीमागचा भाग आहे, तर आपल्याला लगेच पाठीमागच्या बा साईडची जी मापे आहेत ती लिहून घ्यायची आहेत. आता गळा गळा एक तर तुम्ही असा वरून सुद्धा मोजू शकता. इथे पहा या पद्धतीने दहा इंच गळा आहे, परंतु मी नेहमी ही जी पट्टी असते ती मोजते. पहा इथे ही चार इंच आपली पट्टी आहे. तर इथे मी लिहिताना सुद्धा पहा मागची गळा पट्टी असं लिहिलेलं आहे, जेणेकरून आपल्याला नंतर कन्फ्युजन व्हायला नको. तर चार इंच जी पट्टी आहे तसंच मी या इथे चार इंच लिहून घेतलं. फक्त जर तुम्ही गळा मोजत असाल तर इथं फक्त मागचा गळा असं लिहू शकता, पण मी मागची पट्टी जी आहे ती नेहमी मोजून घेते. आता लगेचच मुंडा घेर मोजायचा आहे. इथे फिटिंग केलेलं असतं, हे जॉईंट जे आहेत ते व्यवस्थित करायचे आणि बाही पहा अशी पसरवून घ्यायची आणि इथून आपल्याला मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. तर मी या पद्धतीने पहा मुंडा घेर मोजत आहे. नऊ इंच आपला मुंडा घेर आलेला आहे, इथे नऊ इंच. आता पाठीमागची सर्व मापे आपली झालेली आहेत. तर पुढची मापे कशी घ्यायची पहा.
चेस्टचं मार्किंग आपल्याला सर्वात पहिल्यांदा घ्यायचं आहे. तर माप घेताना हे जे हुक आहेत ते व्यवस्थित लावून घ्यायचे आणि ते फिटिंग केलेलं जे आहे ते व्यवस्थित पकडायचं. आणि नेहमी चेस्ट मोजताना आपल्याला एक हुकाची जी बाजू असते ती मोजायची आहे. पहा ह्या साईडला हुक आहेत, तर इथून असा टेप ठेवायचा. पहा चेस्ट आलेली आहे चाळीस, म्हणजे या इथे दहा आलेला आहे, तर दहा तर दहा म्हणजे चौथा, त्याने चाळीस चेस्ट होते. चाळीसचा चौथा भाग नेहमी दहा आहे. पहा इथे दहा. तर परत आपल्याला काय करायचं आहे, कधी कधी पहा एक भाग मोठा असतो एक भाग छोटा असतो, तर त्यासाठी आपल्याला या पद्धतीने मोजायचं आहे. तर पहा इथे बरोबर वीस इंच आलेलं आहे. मी जास्त ब्लाऊज ओढलाही नाही, परंतु पहा बरोबर वीस इंच म्हणजे चाळीसचा ब्लाऊज आहे. वीस आणि पाठीमागे वीस, चाळीसचा आपला ब्लाऊज आहे. आता पुढचा गळा आपण मोजून घेऊया. पावणे सहा इंच बरोबर आपला हा गळा आहे. पहा इथे या पद्धतीने. तर इथे मी सहा इंच गळा घेणार आहे, सहा. शोल्डर पट्टी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. शोल्डर पट्टी किती येते पहा, सव्वा दोन. तर ही बारीक सारीक सर्व मापे आहेत ते लिहून घ्यायची, म्हणजे काय होतं ब्लाऊज कटिंगच्या वेळेस काही अडचण येत नाही. आता हा ब्लाऊज जो आहे तो प्रिन्सेस आहे, पण जेव्हा तुम्हाला कटोरीचं ब्लाऊज कटोरी ब्लाऊजचं माप घ्यायचं असतं त्यावेळेस पहा इथे क्रॉसपट्टी असते अशी, आणि इथून हुकाची जी साईड आहे त्याच साईडची आपल्याला कटोरी मोजायची आहे. तर इथून जी काही कटोरी असेल ती कटोरी तुम्हाला मोजून घ्यायची आहे आणि इथे लिहायची आहे. समजा आपली ही कटोरी साडेसहा इंच आहे, म्हणजे शक्यतो फोर्टी साईजमध्ये साडेसहा इंच मी कटोरी घेते, तर या इथे मी असं मोजणार आणि साडेसहा इंच या इथे कटोरीचं माप घ्यायचं आहे. आणि क्रॉसपट्टीचं जे काही माप असेल ते तुम्ही या इथे लिहून घ्या. आता काय राहिलेलं आहे, कंबर, बाही. आता हुकपट्टी आपण मोजून घेऊया. आठ इंचाची हुकपट्टी तयार आहे. तर पहा आठ इंचाच आपल्याला लिहून घ्यायचं आहे, आठ इंच. बाहीचं माप घेऊया, इथे जोडलेलं आहे, इथे अगदी व्यवस्थित करायचं आणि जिथून जॉईन आहे इथून आपल्याला बाही मोजायला सुरुवात करायची आहे. तर बाही पहा किती इंच येते, साडे नऊ इंच या इथे बाही आहे, म्हणजे बाहीची उंची आहे आपली साडे नऊ इंच. आता दंडघेर, दंडघेर नेहमी आपल्याला पहा ब्लाऊज जो आहे तो उलटा करायचा आहे आणि मगच आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. तर या इथे हीच बाही पहा मी अशी या पद्धतीने पहा उलटी केली आणि इथे दंडघेर घ्यायचा, पावणे सहा इंच दंडघेर आहे, इथून पावणे सहा इंच, इथं पहा फिटिंग आहे, इथं पावणे सहा बरोबर पावणे सहा इंच आपली बाही आहे. आता कंबर कशी मोजायची, तर पूर्ण राऊंडमध्ये नेहमी आपल्याला कंबर मोजायची आहे. फिटिंग करताना सुद्धा आपण पहा पूर्ण गोल कंबर मोजूनच फिटिंग करतो, तर इथे सुद्धा मोजताना सुद्धा आपल्याला पूर्ण कंबर घेर जो आहे तो मोजायचा आहे. तर पहा या इथे हुकपट्टी आहे, हुकपट्टी आपल्याला मेजरमेंटमध्ये घ्यायची आहे आणि लुकपट्टी ही एक्स्ट्राची असते म्हणून ती सोडून द्यायची. आता या इथे ही हुकपट्टी आहे, तर पहा हुकपट्टी सहित आपल्याला मोजायचं आहे. आता ही लुकपट्टी पहा इथपर्यंत आहे, कंबर किती येते पहा साडे बत्तीस इंच, इथपर्यंत हुकपट्टी आहे, साडे बत्तीस कंबर आहे. तर या इथे ही सर्व मापे मी लिहून घेतली. तर मी कशा पद्धतीने मापे घ्यायची हे तुम्हाला सांगितलं. आता यामध्ये कुठे आणि कसं वाढवायचं हे आपण पाहूया. पहा इथे उंची उंची आहे साडेबारा, त्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे आणि साडेपंधरा इंच घ्यायचं आहे. तर हे झालं बॅक पार्टसाठी. फ्रंट पार्टसाठी यामध्ये अजून आपल्याला अर्धा इंच मिक्स करून सोळा इंच आपल्याला फ्रंट पार्ट घ्यायचं आहे. कटोरी ब्लाऊज असो किंवा प्रिन्सेस ब्लाऊज असो, यामध्ये पहा मी तुम्हाला सांगितलं एक इंच फ्रंट पार्टसाठी मिक्स करा बॅक पार्टसाठी आणि दीड इंच फ्रंट पार्टसाठी असतं. आता या इथे चाळीस छातीचं माप आलेलं आहे, त्याचा चौथा भाग होतो दहा, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करून घडी येणार आहे आपली साडे अकरा इंच. जर तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेत असाल तरीसुद्धा चालेल.
इथे कमरेचा चौथा भाग येतो आठ आणि वरती एक रेष. तर पहा इथे आठ, आपण बत्तीस कंबर धरूया, तर आठ झाला चौथा भाग. त्यामध्ये एक इंच आपल्याला टक्ससाठी मिक्स करायचं, प्लस दीड इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर किती झाले, साडे दहा इंच. हे झालं आपलं कमरेचं मार्किंग. या पद्धतीने आपल्याला हे जे मार्किंग आहे, मार्जिन जे आहे ते एक्स्ट्रा घ्यायचं असतं. पुढच्या गळ्यामध्ये फक्त अर्धा इंच मिक्स करायचं आणि साडेसहा इंचावरती आपल्याला गळा पुढचा मार्किंग करायचा आहे पेपरवरती. मागची गळापट्टी चार आहे, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे शिलाई मार्जिन म्हणून, म्हणजे खाली आणि वरती असं आपलं अर्धाच इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. झाले साडेचार इंच. कटोरी जी काही असेल तेवढीच आपल्याला कटोरी जी आहे ती मूळ कटोरी ठेवायची आहे. आता तुमची क्रॉस पट्टी आहे इथे ब्लाऊजवरती तीन साडे अडीच असेल तर अर्धा अर्धा इंचाने शिलाई मार्जिन वाढवायचं. तर हुकपट्टीच्या साईडला तीन असेल तर पेपरवरती साडेतीन इंच घ्या आणि फिटिंगच्या साईडला अडीच असेल तर तीन इंच, म्हणजे काय आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. मुंडाघेर आहे तोच ठेवायचा आहे. बाही उंचीमध्ये एक इंच प्लस करायचं. अस्तरची बाही असेल तर एक इंच प्लस करा, साधी बाही असेल तर दीड इंच. तर इथे झाले साडे दहा. दंडघेरामध्ये सुद्धा तुम्हाला दीड इंच मार्जिन वापरायचं आहे. हुकपट्टी जेवढी आहे तयार तेवढीच ठेवायची. शोल्डरपट्टी सव्वा दोन इंच आहे तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर झाले पावणे तीन इंच. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा आधी ब्लाऊजवरची मापे घ्या आणि परत कशी वाढवायची हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. या पद्धतीने वाढवा आणि पेपरवरती कटिंग करा. तर मी आजची जी माहिती सांगितली ती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.